लोकप्रिय उमेदवार आणि भावी खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांनी आपण या ठिकाणी आपल्या मतदारांना आवाहन करायचं आहे. या ताई.
आजच्या या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे संकटमोचन सन्माननीय गिरीश भाऊ महाजन, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय अनिलदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय ज्यांचं आत्ता मनोगत व्यक्त केलं ते आपले किशोरप्पा पाटील, आमचे बंधू सन्माननीय मंगेशदादा, या ठिकाणी उपस्थित राजू मामा, दिलीपभाऊ वाघ, सन्माननीय टीनाना पाटील, सन्माननीय पवनराजे सोनवणे, सुनीताताई किशोर पाटील, रावसाहेबजी पाटील, जळकेकर महाराज, आनंदजी खरात, अनिल भाऊ वाघ, अमोलदादा शिंदे, मधुभाऊ, अजयजी भोळे, डॉक्टर राधेश्यामजी चौधरी, देवेंद्रताई ठाकरे, उपस्थित सर्व महायुतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे माता भगिनी आणि बंधूंनो, आज खरं म्हणजे आपण सगळे देवेंद्रजींना ऐकण्यासाठी आलेले आहात, पण महायुतीचे उमेदवार म्हणून मला असं वाटतं तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय देणं आणि त्यातल्या त्यात महिलांना सन्मान करणं हे जर कोणी शिकवलं असेल तर ते मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये. मी का कुठल्या तरी छोट्याशा गावातनं आलेली आहे, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत गेले, जिल्हा परिषदचे सदस्य झाले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले आणि विधान परिषदेच्या आमदारही मला होता आलं. पण मला असं वाटतं मी जे काम केलं खऱ्या अर्थाने देवेंद्रजी प्रदेशाचे अध्यक्ष होते आणि देवेंद्रजीसोबत मला महिला मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम करता आलं, संघटनेत त्यांच्याबरोबर पूर्ण महाराष्ट्र फिरता आलं आणि त्यांच्या कामातनं मला खूप त्या ठिकाणी प्रेरणा घेता आली. हे करत असताना एवढंच नाही तर विधान परिषदेचा आमदार असताना देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांच्यासोबत काम करताना मला खूप एक वेगळा आनंद त्या ठिकाणी मिळाला. मला वाटतं देवेंद्रजी काम करण्याची जी काही पद्धती ती आम्ही खूप जवळून बघितली. भल्या भल्यांची बोलती बंद करणारे आमचे देवेंद्रजी, एवढा प्रचंड अभ्यास त्यांचा एखाद्या विषयावर असायचा की समोरच्याला बोलण्याला कुठेही संधी नसायची. त्यांच्या माध्यमातून काम करताना खूप वेगळा एक प्रेरणा त्या ठिकाणी आम्हाला त्या माध्यमातून मिळाली. आणि सन्माननीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून तर आम्हाला या ठिकाणी संकटमोचन म्हणून आपल्याला महाराष्ट्राने त्यांना जवळून बघितलेलं आहे आणि संकटमोचन अशा आमच्या गिरीश भाऊंच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास होताना आम्ही या ठिकाणी बघितलेला आहे. पण ही निवडणूक देशाची आहे. देश जर आपल्याला संरक्षित अशा हातात द्यायचा असेल तर आपल्याला तिसऱ्यांदा परत पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्यासाठी आपल्या सगळ्यांना काम करावं लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेली कामं आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेत आणि त्यांनी केलेला विकास हाही त्या माध्यमातून आपण बघतो आहोत. आम्ही विकासावर ही निवडणूक लढत आहोत. आम्ही कोणाचे उणे दोणे काढण्यामध्ये बसत नाही आहेत. आम्ही आमची रेषा जी कामाच्या रूपामध्ये वाढवतो आहोत, याच्या त्याचे उणे दोणे काढून त्याला छोटं करून आम्हाला करायचं नाही, तर आम्ही विकासाच्या माध्यमातून काम करतो आहोत. आपण बघितलं आहे की प्रभू रामचंद्रांना 14 वर्ष वनवास सहन करावा लागला, एवढंच नाही तर 550 वर्ष तंबूत राहावं लागलं. पण आज आपण ह्याची दही ह्याची डोळा प्रभू रामचंद्रांचं मंदिर, त्यांची प्राणप्रतिष्ठा आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितली. आपण बघितलं असेल की 370 धारा कलम रद्द करण्याचं काम आपल्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या आणि अमितभाईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. प्रत्येकाच्या डोक्यावर छत असेल, शौचालय असेल, आमच्या महिलांना बचत गटाच्या माध्यमातून बळकटीकरण असेल. भाऊ, मी आता जिल्हाभरामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये फिरते आहे, आज बघते की बचत गटाच्या माध्यमातून त्या प्रत्येक बचत गटाला 30-30 हजार रुपये त्या माध्यमातून दिले. आणि खऱ्या अर्थाने नुसतंच कागदावर न बोलता आणि भाषणामध्ये न बोलता खऱ्या अर्थाने महिलांना जर बळकटीकरण देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून झालं असेल. आमच्या महिलांची खरी काळजी कोणी केली असेल ती पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून झाली असेल. आमच्या महिलांच्या हाताची जी काही चुलीवर काम करायच्या, चुलीवर धूर एवढा मोठा त्यांच्या शरीरामध्ये जायचा, पण खऱ्या अर्थाने उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून प्रत्येक भगिनीपर्यंत पोहोचण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे. आणि म्हणून जर आपल्याला देशाचा विकास बघायचा असेल तर आपल्याला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचे हात बळकट करायचे. म्हणून मी आपल्याला म्हणते की ज्या पक्षात आम्ही लहानाचे मोठे झालो, जिथे आमच्यावर संस्कार झाले, तिथं आम्हाला शिकवलं गेले की राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष, नंतर तुम्ही स्वतः. आणि मला वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राष्ट्रासाठी काम करतायत, 18-18 तास ते काम करतायत, 2 ताससुद्धा ते झोपत नाही आहेत. मला असं वाटतं त्यांच्या दृष्टिकोनात जर काही विचार केला तर एवढा मोठा नेता आपल्या देशाला ज्या पद्धतीने भेट मिळालेला आहे त्यांच्यासाठी आपल्यासोबत त्यांच्या उभं राहणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी आव्हान करते की 13 तारखेला आपलं मतदान आहे आणि आपण मला असं वाटतं की आपला देश जर संरक्षित हातात द्यायचा असेल आणि आपल्या देशाला जर अजून पुढे न्यायचं असेल, खऱ्या अर्थाने जी आपली काही अर्थव्यवस्था आहे 10 क्रमांकावरून आता 5वर आणली आहे आणि जर ती 3वर आपल्याला न्यायची असेल तर आपल्याला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना बळकट करण्याचे हात बळकट करण्यासाठी मला असं वाटतं मी आज उभी नाही आहे तर आपल्याला मोदी उभे आहेत आणि मोदींना आपल्याला निवडून द्यायचं आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना आव्हान करते की 13 तारखेला आपण सगळेजण या ठिकाणी मतदान करा. 13 तारखेला मतदान करण्याच्या पूर्वी 3 दिवस अगोदर सुटी आहे. आपल्या सगळ्यांना मी आव्हान करते की आपण मतदानाच्या पूर्वी कुठेही बाहेरगावी ट्रिपला न जाता मतदान हा आपला हक्क आहे आणि मतदान हे आपलं देशासाठी आहे, कारण ही देशाची निवडणूक आपण सगळेजण मतदान करा. भाऊ आमच्या ह्या ठिकाणी 13 तारखेला अगोदर 10 तारखेला अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेला आमच्या खानदेशातल्या महिला सुना ज्या त्या माहेरी जातात आणि आमच्या लेकी माहेरपणाला आखाजीला माहेरी येतात. दोघं बाजूला जर महिला माहेरी गेल्या किंवा सासरी गेल्या तर नुकसान मात्र माझं होणार आहे. कारण तुम्ही पहिल्यांदा जळगाव लोकसभेच्या दृष्टिकोनातून मला ह्या ठिकाणी एका महिलेला उमेदवारी दिलेली आहे आणि 50% महिला या ठिकाणी माझ्या मतदार आहेत. मला या ठिकाणी विश्वास आहे की आमची महिला यावर्षी आखाजीला माहेरी जाणार नाही, ती आपला पहिला हक्क जो आहे मतदानाचा तो बजवेल. आणि 13 तारखेला आपण सगळेजण एका महिलेला जेव्हा उमेदवारी दिली आहे तर सगळ्या अख्ख्या माझ्या माता भगिनी आणि माझे सगळे बंधू माझ्या पाठीशी उभे राहतील आणि सगळेजण कमळाला मतदान करतील, कारण देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनात आपण हे मतदान येणार आहात. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करते की 13 तारखेला आपण सगळेजण कमळापुढचं बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजयी करा असं आवाहन करून या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.